नमस्कार, मी अॅडव्होकेट प्रफुल्ल कुलकर्णी, हँडरायटिंग फिंगरप्रिंट एक्सपर्ट आहे आणि हस्तसामुद्रिक शास्त्राचा अभ्यास आहे. मागच्या वेळेस आपण तळ हातावरचे जे काही तीळ आहेत त्या तिळांबद्दलची माहिती घेतली आणि तुम्हाला मी सांगितलं की हा तळ हातावरचा तीळ कुठल्याही जागी असो तो अशुभ असतो. पण ह्या एपिसोड नंतर मला बऱ्याच लोकांनी मेसेज केले, बऱ्याच लोकांचे फोन आले आणि ते म्हणाले की अहो, आमच्याकडे तीळपेक्षा एक मोठा मोस आहे, हातावर एक काळा चट्टा आहे किंवा ब्राऊन कलरचा चट्टा आहे, काहींच्या याच्यावर निळा आहे, तर त्याचं काय? आता आपण तेवढ्यासाठी हातावरचे जे काही मोठे डाग धब्बे असतील त्यांच्याबद्दल माहिती घेऊयात. आणि हे जे काही दाब धब्बे आहेत, ब्राऊन असो, डार्क ब्राऊन असो, काळपट असो, निळसर असो, ते निश्चितच अशुभ असतात. जसे तीळ अशुभ तशाप्रमाणे हे हातावरचे कुठल्याही रंगाचा डाग धब्बा असेल, लाल रंग सोडून, तो अशुभ असतो. एक लक्षात ठेवा, हात जर गुलाबी असेल, गुलाबी रंगावर असेल आणि सर्व बाजूनी पिवळेपणा जर कमी असेल तर ते आरोग्यपूर्ण असतं. जास्त पिवळा असेल तर ॲसिडिक प्रॉब्लेम असतो. पण हात जर गुलाबी रंगावर असेल तर तो त्याच्यातलं HB आहे ते HB चांगल्या लेव्हलवर असतं, याचं ते द्योतक आहे. आता तळहातावर जेव्हा डाग धब्बा असतो तेव्हा जेव्हा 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 डाग धब्बा येतो तेव्हा तेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये त्या वय वर्षामध्ये निश्चितच त्रास होत असतो किंवा तुम्हाला एका मोठ्या आजाराला सामोरं जावं लागतं, संकट तुमच्याकडे येतात. मग आता हे सर्व होत असताना आपला हात जो आहे तो हातच तुम्हाला इंडिकेट करत असतो. छोटे मोठे जे काही धब्बे आहेत ज्या ज्या वय वर्षात असतील त्या त्या वय वर्षामध्ये ते आल्यानंतर त्याच्या आधी जर तुम्हाला कळाले की बा हे ह्या वय वर्षात येणार आहे तर त्या दृष्टिकोनातून तुम्हाला निश्चितच काळजी घेता येते. आता सुरुवातीला आपण आपल्या हातावरची आयुष्य रेषा आहे, पहा ही आयुष्य रेषा आहे आणि ह्या आयुष्य रेषेवर जर डाग धब्बा असेल, काळ्या जांभळ्या रंगाचा जर धब्बा असेल, एक छोटा पहा, 1-2 मिलीमीटर असो, 4 मिलीमीटर असो, अर्धा इंच असो, 1 इंच लांबपर्यंत असो, तो तुमचं वैभव त्या वय वर्षामध्ये नष्ट करतो. तुमची आमदनी पूर्णपणे तो थांबवतो, शारीरिक मानसिक त्रास तुम्हाला देतो, मनस्ताप देतो आणि जे काही तुम्हाला तुमची जे काही मिळवलेलं आहे त्यात ते तुमचं जवळजवळ शून्य होऊन जातं.
याचा मी प्रत्यक्ष तुम्हाला हात दाखवतोय. आणि हे पहा, ह्या गृहस्थाकडे हजारो कोट रुपयाची संपत्ती होती, परंतु हा जो आयुष्य रेषेवरचा धब्बा आला आणि ह्या आयुष्य रेषेवरचा धब्बा आल्यानंतर हा नोव्हेअर झाला. त्याचं जे हातावरचं जे आहे ते सर्व समृद्धी जी आहे ती संपूर्ण नष्ट झाली. आता हा झाला एक भाग. आता दुसरं असं आहे की आपल्याला कॅन्सर माहिती आहे, आपल्याला ब्लड कॅन्सर माहिती आहे, तर आपल्या हातावर जर काळे निळे बारीक बारीक स्पॉट यायला लागले, लक्षात घ्या, आपल्या तळ हातावर जर काळे निळे स्पॉट यायला लागले, चित्रात पहा, आधीचा नुसतं जर हातात पाहिला तर ह्या फोटोत प्रत्यक्ष आहे, तर तुम्हाला लक्षात येईल की असं सहज पाहताना आपल्याला लक्षात येत नाही की हे याच्यात काही डिसऑर्डर असेल म्हणून, पण तो बारकाईने पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येतं की त्याच्यावर एक छोटे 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 काळे निळे धब्बे आलेत आणि ह्या संपूर्ण डाव्या आणि उजव्या हातावर ते व्यापले जातात. जनरली हे जे आधीच जर आलेले, आधी आपल्याला जर कळाले तर ही ब्लड कॅन्सरची निशाणी आहे. दुसरं असं, शुक्रग्रहावर आला किंवा ह्या शक्यतो तो मोठा जो असतो तो वरच्या ग्रहांवर येत नाही. हा जो डाग धब्बा जे जास्तीत जास्त प्रमाणात जे पाहिलं जातं तर ते आपल्याला हाताच्या मध्यापासून खालच्या बाजूपर्यंत जास्त पाहायला मिळतात, कारण की आपल्याला या इथे आयुष्यरेषेतून वर जाणाऱ्या एक आरोग्य रेषा पण असतात. त्या आरोग्य रेषा पण मी तुम्हाला दाखवीन आणि प्रत्यक्ष चित्रामध्ये तुम्ही पहा, ही जी रेषा वर जाणारी आहे, चंद्रग्रहांवर ज्या काही रेषा पुंचका जातो त्याला आरोग्य रेषा म्हणतात. तर ह्या ज्या आरोग्य रेषेवर जर तुम्हाला काही पॅच असेल, आता फोटोत पहा, जर तुम्हाला पॅच असेल, काळ्या निळ्या रंगाचं जर तुम्हाला इथे तो पॅच जर दिसला तर लक्षात घ्या की तुमच्या आरोग्याचा मोठा प्रॉब्लेम आहे आणि तुम्ही ताबडतोब मेडिकल ट्रीटमेंट ही चालू करायला पाहिजे, तुमचं ब्लड चेक करायला पाहिजे, तुमची लिपिड प्रोफाईल करायला पाहिजे. म्हणजे आपल्या हातावर छोटा मोठा कुठलाही दाग धब्बा असेल, एखादा मस टाईपसाठी जरी गोळा असेल कुठे तरी तो आपल्याला अशुभकारक आहे. आता प्रश्न असा आहे की जेव्हा हे येतात, आपल्या हातावर जे येतात तेव्हा तुम्हाला संकटांचा सामना करावा लागतो, आजारांचा सामना करावा लागतो, हे मात्र निश्चित. आता इतके व्हरायटी हात आहेत, लाखो करोडो हात आहेत, लाखो प्रॉब्लेम्स आहेत, आजारांचे वेगळे वेगळे प्रॉब्लेम्स आहेत, सर्व तुम्हाला मी डिस्क्राईब करू शकत नाही.
मात्र हातावर एक लक्षात ठेवा, कुठेही दाग धब्बा असेल, काळा निळा पॅच असेल, डार्क ब्राऊन झालेला असेल तरी तो तुम्हाला तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने आणि तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणीच्या दृष्टीने हा अशुभ असतो. चला तर आजच्या पुरता हा एवढाच एपिसोड संपूयात आणि पुढच्या वेळेस जसं मी म्हणालो की आपण सर्वात आधी त्रिकोण पाहिला होता, तर आपण आपल्या हातावरचे शुभ अशुभ जे आहेत ते चिन्ह पाहू आणि हे शुभ अशुभ चिन्हामुळे तुमच्या आयुष्यात काय घटना घडतात हे मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगणार आहे. पाहत राहा Kimaya Hastreshanchi.